नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी मिळवायचं असेल सोयाबीनचं विक्रमी उत्पादन, तर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी सोयाबीनच्या बियाणाची अवश्य अशी करा बीज प्रक्रिया. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर या वर्षी आपल्याला मिळवायचं असेल सोयाबीनचं विक्रमी उत्पादन, तर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी या वर्षी सोयाबीनच्या बियाणाची अशी करा बीज प्रक्रिया. मग सोयाबीनच्या बियाणाची बीज प्रक्रिया करत असताना कोण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, सोयाबीनच्या बियाणाची बीज प्रक्रिया करत असताना कोणत्या चुका टाळायला पाहिजेत की ज्यामुळे बीज प्रक्रिया योग्य पद्धतीनं होईल आणि भविष्यात सोयाबीनचं विक्रमी उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार मोकळा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीनं करायची सोयाबीनची बीज प्रक्रिया आणि सोयाबीनची बीज प्रक्रिया करत असताना एफ आय आर पद्धतीचा वापर का करायचा, एफ आय आर पद्धत काय आहे आणि जर एफ आय आर पद्धतीचा आपण वापर केला तर कशा पद्धतीनं आपल्या सोयाबीनच्या उत्पादनात होणार भरघोस वाढ, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा.
जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी मिळवायचं असेल सोयाबीनचं विक्रमी उत्पादन, तर सोयाबीनचं विक्रमी उत्पादन मिळवण्यासाठी सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी सोयाबीनच्या बियाणावरती अवश्य अशी करा बीज प्रक्रिया. मग बीज प्रक्रिया का महत्वाची आहे? सोयाबीनच्या बियाणावरती बीज प्रक्रिया कधी आणि कशा पद्धतीनं करायला पाहिजे? आणि नवीन आलेली आधुनिक टेक्निक म्हणजे एफ आय आर पद्धत. ही एफ आय आर पद्धत काय आहे? आणि त्याचबरोबर मित्रांनो की आपल्या सोयाबीनच्या बियाणाचं या ठिकाणी लसीकरण म्हणजेच बीज प्रक्रिया आहे. मित्रांनो, ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणून या वर्षी जर मिळवायचं असेल विक्रमी उत्पादन तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या बियाणाची बीज प्रक्रिया का महत्वाची आहे किंवा बीज प्रक्रियेचं महत्व काय आहे ते पहिले विशद करतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे एखादं तानुलं बाळ आहे, छोटंसं बाळ आहे, तर आपण काय करतो मित्रांनो, त्याला पोलिओचा डोस देतो, त्याला बीसीजी देतो, त्रिगुणी देतो. मला सांगा आपला उद्देश काय असतो हो?
आपला एवढाच उद्देश असतो की मोठं झाल्यानंतर हा असणारा लहान आपल्या काळजाचा तुकडा जो असतो तो त्या ठिकाणी आजारी पडू नये, तो तंदुरुस्त राहावा, त्याला त्या ठिकाणी निरोगी आयुष्य मिळावं. या एका धडपडीसाठी मला सांगा, आपण आपल्या तान्हुल्याला घेऊन त्या ठिकाणी पोलिओचं लसीकरण पाच वर्षापर्यंत करतो की नाही करत? करतो ना? तर मला सांगा, जर आपण सोयाबीनच्या पिकाला सुद्धा आपलं तान्हुलं बाळ मानलं आणि याच्यापासून विक्रमी उत्पादन मिळवण्याचा विचार केला तर मला सांगा मित्रांनो, या तान्हुल्याला सुद्धा लसीकरणाची आवश्यकता आहे अथवा नाही? तर शंभर टक्के आहे. मग या तान्हुल्याचं म्हणजे सोयाबीनच्या बियाणाचं लसीकरण म्हणजेच मित्रांनो सोयाबीनची बीज प्रक्रिया म्हणजे भविष्यामध्ये कीड रोगांचा प्रादुर्भाव कमी व्हावा, भविष्यामध्ये बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव कमी व्हावा, यासाठी सोयाबीनची बीज प्रक्रिया करणं म्हणजे सोयाबीनचं मित्रांनो या ठिकाणी लसीकरण आहे. मग सोयाबीनची बीज प्रक्रिया करत असताना कोणती काळजी घ्यावी? तर जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही मित्रांनो. मी आज तुम्हाला एफ आय आर पद्धत समजावून सांगणार आहे. जर एफ आय आर पद्धतीनं आपण सोयाबीनच्या बियाणाची या ठिकाणी मित्रांनो बीज प्रक्रिया करण्यात यशस्वी झालो तर शंभर टक्के सांगतो मित्रांनो, या वर्षी तुम्हाला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी मिळवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. पण पहिल्यांदा ही एफ आय आर पद्धत काय ते समजून घ्या मित्रांनो. एफ आय आर पद्धतीचं मी संपूर्ण विश्लेषण तुमच्या समोर सादर करतो. विनंती करतो व्हिडिओला कुठे स्किप करू नका. आतापर्यंत लाईक नसेल केलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, कारण फार पोटतिडकीतून तुमच्यासाठी मी व्हिडिओ आणत राहतो. तर बघा मित्रांनो, आता एफ आय आर पद्धतीमधलं एफ समजून घेऊया. मित्रांनो एफचा अर्थ काय इथं तर मित्रांनो फंगीसाइड. होय मित्रांनो, आपण जर लक्षात घेतलं तर सोयाबीनच्या पिकावरती भविष्यामध्ये बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. या बुरशीजन्य आजारांना रोखण्यासाठी आपल्या सोयाबीनच्या बियाणाला एवढं मजबूत करायचं की भविष्यामध्ये कोणत्याही बुरशीचा अटॅक सोयाबीनच्या पिकावरती यायला नको. म्हणून आपल्याला सगळ्यात पहिले काय करावं लागतंय मित्रांनो, सोयाबीनच्या पिकावरती बुरशीनाशक असणारी सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रिया करावी लागते. आता मी तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो की सोयाबीनच्या बियाणावरती कशा पद्धतीनं बुरशीनाशकाचा वापर करून पहिल्या स्टेजची या ठिकाणी बीज प्रक्रिया करायला पाहिजे. तर आता मी एक एक गोष्ट समजावून सांगतो.
त्यामुळं आपण ह्या सर्व गोष्टी समजून घ्याव्यात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले काय करायचे, सगळी बीज प्रक्रिया ही सावलीत करायची, झाडाखाली अथवा शेडमध्ये. तर मित्रांनो सगळ्यात पहिले चवाळे घ्यायचे. चवाळ्यावरती मित्रांनो आपलं जेवढं बीज आहे, घरचं असू द्या कंपनीचं असू द्या, काही फरक पडत नाही, हे बीज या ठिकाणी घ्या मित्रांनो. आता तुमच्या मनात एक प्रश्न आहे की सर बियाणं कोणतं वापरावं, घरचं की मग कंपनीचं? तर याच्यासाठी मी चार आठ दिवसाखाली एक व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ कृपया जाऊन आपण व्हिडिओजमध्ये बघून घ्यावा. तर बघा मित्रांनो, आता चवाळ्यावरती तुम्ही या ठिकाणी बीज टाकलेले. तर काय करायचं मित्रांनो की पहिल्यांदा आपण एक गोष्ट लक्षात घ्या, सोयाबीनची बॅग फोडल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक थायरमची पुडी मिळते बघा. तर तुम्ही या थायरमच्या पुडीचा वापर बुरशीनाशक म्हणून करू शकता. ज्यांना खर्च कमी करायचा आहे त्यांनी ही थायरमची पुडी घ्यायची आणि ती लावून टाकायची. पण थायरमची पुडी असू द्या किंवा त्या ठिकाणी आपण बाजारातून जे बुरशीनाशक आणणार, जसं की आपण विटावॅक्स घेतलं पावडर फॉर्ममध्ये असते, त्यासोबत झलोरा घेतलं मित्रांनो तर हे लिक्विड फॉर्ममध्ये असले, किंवा तुम्ही इतर कंपनीचं घेऊ शकता. मी कोणत्याही कंपनीची तर जाहिरात करणार नाही आणि करत देखील नाही. तर आपल्याला काय करायचंय, समजा पावडर फॉर्ममध्ये असो अथवा लिक्विड फॉर्ममध्ये असेल, लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर साधा शितोडा त्या बियाला द्यायचा आहे, आणि जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर थोडं जास्त प्रमाणामध्ये आपलं बीज त्या ठिकाणी स्प्रे करून भिजवून घ्यायचं आहे. आता हे केल्यानंतर काय करायचं मित्रांनो की जो पावडर फॉर्ममध्ये आपल्याकडं विटावॅक्स किंवा लिक्विड फॉर्ममध्ये आहे किंवा थायरम आहे, तर हे काय करायचं, वरून आरामशीर मित्रांनो पसरवून घ्यायचं आणि चवाळ्याच्या माध्यमातून त्याला खाली वरी खाली वरी करून घ्यायचं मित्रांनो, ज्यामुळं काय होईल की योग्य पद्धतीनं हे त्या ठिकाणी त्याला चिकटून जाईल. आता कसं राहते, ओलसर असेल तेव्हा ते आपल्याला दिसायचं नाही, पण कोरडं पडल्यानंतर जबरदस्त पद्धतीने दिसते, काही वेगळं त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही. पण या असणाऱ्या बुरशीनाशकाच्या बीज प्रक्रियेमुळे काय होते, भविष्यामध्ये कमीत कमी एक ते दोन महिन्यापर्यंत मित्रांनो आपल्या सोयाबीनच्या पिकावरती जे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते ती त्या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला थांबवता येते. ही झाली एफ I R मधली एफ पद्धत. त्यानंतर एफ I R मधली दुसरी पद्धत म्हणजे इन्सेक्टिसाइड म्हणजे कीटकनाशकांचा वापर. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपल्याला सोयाबीनच्या पिकामधील काही त्या ठिकाणी रोग आहेत किंवा किडी येतात ज्या सुरुवातीला दिसत नाहीत आणि जेव्हा दिसतात तोपर्यंत आपलं काम फत्ते झालेलं असते मित्रांनो. जसे की खोडमाशी, चक्री भुंगाय किंवा त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक आळी पण आहे की जी खोड पोखरणारी आळी म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. आता याचा बंदोबस्त आपण पुन्हा तर करू ओळखू आल्यानंतर, पण तत्पूर्वी काय करायचंय, आपल्याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. संपूर्ण बीज प्रक्रिया सावलीमध्येच करायची बरं काय. आणि पहिल्यांदा आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया घेतल्यानंतर त्याला सुकू द्यायचे, कोरडं झाल्यानंतर आपल्याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची. कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल मित्रांनो की बाजारामध्ये जे कीटकनाशकं मिळतात की जे स्पेशल सीड ट्रीटमेंटसाठी असतात की ज्याच्यामध्ये आपण विचार केला तर मित्रांनो, आता कंपनीचा प्रचार करतोय असं नका समजू, तात्पुरतं बघून घ्या, डा डावचे किंवा स्लेअर प्रो आहे किंवा इतर प्रकारचे कीटकनाशक आहेत की जे समजा त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइड म्हणून आपण सीड ट्रीटमेंटसाठी या ठिकाणी वापरू शकतो.
आता प्रत्येक प्रकारच्या औषधावरती शिफारस वेगळी आहे बरं काय प्रमाणाची, तर किलोला कितीचं प्रमाण आहे तपासूनच त्याचा वापर करायचा आहे. पहिले पाण्याचा स्प्रे, त्यानंतर मित्रांनो हे त्या ठिकाणी लावायचे आणि चांगल्या पद्धतीनं त्याला व्यवस्थित मिश्रित करून घ्यायचे. पण लक्षात घ्या, हे करत असताना सोयाबीनचं बियाणं हे अत्यंत नाजूक असते, त्याची साल नाजूक असते, टरफल नाजूक असते, म्हणून आपण जास्त चोळायचं नाही, जास्त घासायचं नाही. नाहीतर काय होते मित्रांनो की त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करत असताना बियाणं खराब होण्याची भीती व्यक्त केल्या जाते. आणि आपण बघितले बऱ्याच ठिकाणी शंभर शंभर दोन दोनशे किलो तीन तीन क्विंटलपर्यंत मित्रांनो बियाणं खराब झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या की आता हे केल्यानं काय होते की जी खोडमाशी, चक्री भुंगा, आळ्या येतात, तर याच्या पहिल्या दोन पिढ्यांना आपण रोखू शकतो. एकदा सुरुवातीच्या पिढ्या रोखल्यानं मित्रांनो तर भविष्यामध्ये रोग कंट्रोल करण्यात, किडी कंट्रोल करण्यात आपल्याला मदत होते. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो रायझोबियमचा वापर किंवा ट्रायकोडर्माचा वापर. एफ I आरमधला आर म्हणजे ट्राय रायझोबियमचा वापर. बघा, हवेमध्ये नायट्रोजनचं प्रमाण आपल्याला माहिती आहे मित्रांनो की खूप मुबलक प्रमाणात आहे, जवळपास आपण बघितलं तर सत्याहत्तर ते अठ्याहत्तर टक्क्यापर्यंत आहे. पण हे डायरेक्टली पिकाला उपलब्ध होत नाही, तर अशा परिस्थितीत पिकाला जर तुम्हाला नायट्रोजन त्या ठिकाणी फॉस्फरस उपलब्ध करून द्यायचा असेल तर मित्रांनो या ठिकाणी रायझोबियमची अथवा ट्रायकोडर्माची सीड ट्रीटमेंट सरते शेवटी आपल्याला पेरणी करण्याच्या अर्धा ते एक तास अगोदर केली तर मित्रांनो या माध्यमातून नस्त्र आणि स्फुरद स्थिरीकरण होऊन आपल्या पिकाला ते उपलब्ध होत असते आणि फ्रीमध्ये मिळाल्यामुळं आपल्या उत्पादनात भरघोस वाढ होत असते आणि खताचाही खर्च कमी होतो. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण काम करू शकतो. आणि या पद्धतीनं जर एफ I R पद्धतीनं बीज प्रक्रिया केली तर मित्रांनो आपल्या सोयाबीनच्या पिकावरती बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव कमी होईल, आपल्या पिकावरती मित्रांनो किडीचा प्रादुर्भाव कमी होईल आणि आपलं पीक आरामशीरपणे वातावरणातील नायट्रोजन आणि फॉस्फरस घेऊ शकेल. यामुळं मित्रांनो आपल्या पिकाच्या भरघोस उत्पादनामध्ये आपण वाढीमध्ये हातभार लावू शकतो आणि एकरी जे तुमचं वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचं स्वप्न आहे ते तुम्ही या ठिकाणी पूर्ण करू शकता. तर यावर्षी एकरी वीस क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळवायचं असेल तर मित्रांनो एफ I R पद्धतीचा वापर करूनच बीज प्रक्रिया करा, तरच तुम्हाला विक्रमी उत्पादन मिळू शकेल. तुम्ही एफ I R पद्धतीचा आजूर वापर केला अथवा नाही केला मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पण जर या तिन्हीचा वापर आपण नाही केला तर मित्रांनो तुम्हाला म्हणावा तसा रिझल्ट या ठिकाणी मिळणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओबद्दल काय आहे आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही अडचणी असतील किंवा काही व्हिडिओज तुम्हाला नवनवीन पाहिजे असतील तर त्या ते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, तुम्हाला व्हिडिओज बनवून दिल्या जातील. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपणास आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.